भगवंतानं लक्ष्मीला लक्ष्मीनं भगवंताला ताट वाढलं. पहा तिथं पद्धत कित कशी मस्त आहे, ताट वाढून देतात मस्त आपल्या पतीला, नाही का? तिथे बसतात. समजलं वाटते तुम्हाला? सांगायचीही गरज नाही समोरचं, नाही का? लक्ष्मीनं मी सांगतच नाही, तुम्ही काही म्हणा. लक्ष्मीनं लक्ष्मी मातेनं ताट वाढलं विष्णूजीला आणि मस्त तिथं बसून काय पाहिजे, आपली इथली गोष्ट तर अलगच आहे, घेशील तर घे, चालू मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये चालू. आता तो म्हणते घेतो बिचारे ते खेळ मोबाईल चालू, तिचा मोबाईल काय लागते त्याला तेही नाही. अहो काय मोबाईल एवढं भयान करून सोडलं तुम्हाला सांगू तरी काय. हे ते उन्हाळ्याचे दिवस होते, आम्ही काय झालं असं निघालो पायदळ पायदळ जात होतो दुसऱ्या गाव, अशी तहान लागली होती का नाही, तहान लागली तहान लागली, मग कुठं भेटेल बा पाणी, कुठं भेटेल बा पाणी. एक बाई व्हरंड्यामध्ये म्हणजे आपल्या पोर्चमध्ये उभी होती. आता मला काही माहीत नाही, आता तिनं केलं, आता मला तहान लागली तर ती काय म्हणते, मला असं वाटलं ती बोलावत आहे. मी आता म्हटलं बोलावत आहे, तिथपर्यंत गेलो, मग ते अशी करते. तर मी तिकडे निघालो बुवा, तिकडे निघालो तर मग अशी करते. असं काय या मोबाईलनं तर पागल दिलं करून. एका ठिकाणी तर असं एक मनुष्य काय होता, दररोज ऑफिसामध्ये जायचा, त्यातले ऑफिसातल्या बाया जे साहेब होते सर्व ते बाया सर्व यांना याच्याचमुळं तिच्यातून निघाल्याबरोबर ते आता तुम्ही कोणत्या ऑफिसमध्ये जा नुसतं तेच राहते चालू. तिथून निघाला पाच वाजले निघाला नुसतं असा असा करत चालला, जाता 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 आपलं घर सोडून द्यायला दुसरीच्याच घरात बसला. आणि घरात धसला तर धसला, तिथं पाहणं कोणीच नाही, कोण आहे कोण नाही. ते तिथली बाई एवढी भयाळ, ते टी व्हीमध्ये एवढं काही सिरियल चाललं होतं, ते ते सिरियल टी व्हीकडेच पाहत होती. हा कोण आहे तेही माहीत नाही तिला. तिला माहीत आहे का आपला नवरा आल्यावर चहा करायला लागते, ती एकदम डायरेक्ट चहा करायलाच गेली.
चहा चहा करायला गेली, चहा मांडला तिनं, तरी याच्याकडे पाहिलंच नाही कोण इथं. आणि आपलं सिरियल चालू पाहिलं, सिरियल पाहिलं चालू, ते उकळला गाळला तिनं, त्याच्याकडे दिला तरी पाहायची गरजच नाही. तोही बयार एवढा त्यानंही पेला, हे कोण आणून दिला ती त्याला माहीत नाही, तेही पेलं आणि कप ठेवलं नसून असं फक्त कप ठेवा तेवढा तिचा नवरा आला. तो म्हणजे कोण कोण आहे तुम्ही? तो तिच्याकडे पाहिजे, अरे चुकलं म्हणते मी, निघून गेला. अशी परिस्थिती आहे भाऊ. कधी कधी माणसं चालता चालता खंबे, आपण तर फक्त दारूवाल्यालाच म्हणतो, पण चुकीची गोष्ट आहे. दारूवाला तर समजा त्याचा तो राहते, पण हे बिना दारूची लोक खंब्याले ठोकरतात. एक तर असं झालं, एक मुलगी शाळेत कॉलेजमध्ये जात होती, तिथे ते रोडवर बसल्या, रोडवर पद्धतशीर तरी बसावं ना. ते काय केलं, रोड असा इकडून आणि इकडे पाठ करून बसले. कुत्रे बदमाश असतात, देवालाही सोडत नाहीत ते, कधीच नाही सोडत. त्याला गिऱ्हाईक नाही सापडलं, देवालाही सोडत नाही. कुत्रे तिथून जात होतं भाऊ, कुत्र्यानं केली लघु शंका, लागलं बोल बोल काय होतं, ते पाहायचे तो कुत्रं पळून चाललं होतं. ते कुत्रे लघु शंका करते तर माहीत नाही, एवढे भिडले त्याच्यात तुम्ही किती पागल झाले त्याला. जर तर आपला विषय नाही तो, आपला विषय आहे का विषय तो त्यांचा झाला नारायण.